नमस्कार मंडळी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये हो मित्रांनो आज घोटवडे येथे वाघजाई माता केसरी भव्यदेवी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे या मैदानात रती महारथी टॉपचेनंत मित्रांनो दाखल झालेत सुंदर बॉस आणि पिष्टन बावीस अकरा मित्रांनो हा पहिरा झाला होता गट क्रमांक दोनमध्ये दोन ही गाडी गटपात झाली आहे त्याच्यानंतर मित्रांनो बावधनकरांचं लक्ष देखील मित्रांनो गट क्रमांक एकमध्ये गटपात झाला आहे गोली ड्रायवर बसले होते त्या गाडीवरती तसेच पिष्टन आणि बॉसच्या गाडीवरती सनी ड्रायवर बसले होते आणि आज आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बक्कासूर आणि त्याच्यासोबत साम्राज्य घरचा सात मित्रांनो आज पाळाला गट क्रमांक पंधरामध्ये आणि दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली परंतु निकाल घेतला तो बाकासूर आणि साम्राज्याने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे तसेच मित्रांनो गाडीवरती आज पुन्हा एकदा वैभवमा वैभवमा बसले मागच्या देखील मित्रांनो वैभवमा बसले होते मैदानात या गाडीवरती आणि दोन नंबर केला होता तसेच मित्रांनो आजसुद्धा बाकासूर आणि साम्राज्या साम्राज्याच्या गाडीवरती देखील वैभवमा बसले होते आणि जबरदस्त अशी गाडी पालाली घर तसा जबरदस्त पाला आणि आता सेमीसाठी पात्र आला आहे कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद